नमस्कार, मी कल्याणी. आज मी बनवणार आहे पोहे चिवडा. खमंग, कुरकुरीत आणि झटपट तयार होणारा, कमी तेलात सुद्धा छान खमंग लागतो. मुरमुरे थोडे गरम करून घ्यायचे आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करून मका पोहे तळून घ्यायचे. नंतर पोहे टाकून चांगले भाजून घ्यायचे. नंतर शेंगदाणे चांगले तळून घ्यायचे आहे. शेंगदाणे असे लाल लालसर तळायचे. त्यानंतर आपण खोबरं तळून घेणार आहोत. लसूण, मिरच्या, कढीपत्ता आणि कोथिंबीर तळून घ्यायचे आहे. त्यानंतर मुरमुऱ्यांमध्ये मका पोहे आणि पोहे टाकून चांगले मिक्स करून घ्यायचे. चांगले मिस मिक्स झाले की शेंगदाणे, खोबरं, मिरच्या सर्व टाकून मिक्स करून घ्यायचे आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण मसाले टाकणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये मिरची पावडर, थोडा कांदा लसूण मसाला आणि चिवडा मसाला, हळद, मीठ टाकून चांगले परतून घ्यायचे आहे. तेल थोडं जास्त टाकायचं. त्यानंतर ते चिवड्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचे आहे. आपला चिवडा तयार होईल. अशा सोप्या आणि खमंग पदार्थ पाहत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.